नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर पाण्याचा खूप त्रास चालू आहे, त्यात का नाही हे कपडे आहेत ना, ह्या कपड्याला शिवायला स्टार्ट करते. गायुराणी अधूनमधून येत राहते. तर ब्लाऊज कसा कटिंग करून शिवणार आहे बघा, कारण ह्या साडीचं मी आता ब्लाऊज कटिंग करून घेते. आणि आपल्याकडे हे नवीन आलेलं आहे ना, हा हे का एकसारखे ताईंनी आणलेले आहेत मैत्रिणीला त्यांना. तर चला, महाराष्ट्राचेच कपडे आहेत हे सर्व. तरी सगळे ठेवते एकत्र, गायुराणीला बघत बघत कटिंग करायला स्टार्ट करते, कारण ब्लाऊजची उंची आहे चौदा. गायू बघा कपडे पाहिजे ती घालून येते. चला कटिंग करायला स्टार्ट करणार आहे आता मी ब्लाऊज.
तर चला, पॅटर्न ठेवून आखून घेतलेला आहे. किशा बकवास मत करा कर, अभी सुनने दे दे मुझे, ठीक है? चुपचाप बैठ, तेरे बाप के साथ जाओ उधर, पापा के पास जाओ और चुपचाप बैठना. तर चला, हे बघा, हे पॅटर्न माझे होते, ते बघू शकता तुम्ही. प्रिन्सेस कट आहे, मग प्रिन्सेसचा असा पॅटर्न ठेवून हे आहे ना, हे प्रिन्सेस असा मी आखून घेतला, फक्त बाजू नाही काढलेली, बाजू मी डायरेक्ट आता कपड्यावर काढणार आहे. तर छत्तीसची छातीचा मी पॅटर्न काढलेला आहे असा प्रिन्सेस. हे का प्रिन्सेस कट करायचा आहे आपल्याला आता. किशोरी, ह्या किशोरीकडे लक्ष देऊन देऊन करायचं असतं आपल्याला, नाही तर तो किशोरी आहे ना, खूप खतरनाक किशोरी असतो. तर चला, अं दिसतंय का?
दिसतंय का म्हणून ह्यासाठी विचारा विचारलं, कारण गायुराणीकडं बघायचं, गायचं बडबड चालू असते, परत कॅमेरा इथं तिथं हलवत असते ना, त्यामुळे. तर प्रिन्सेस मी ब्लाऊज शिवत आहे ना, त्या ताई आहेत ना प्रतीक्षा ताई, खूप सारे ब्लाऊज झाले त्यांचे माझ्याकडून शिवून, त्यांना इतके आवडतात मला माझी फिटिंग. आता ताईनी का प्रिन्सेस पहिल्यांदा शिवायला लागलेत, कारण खूप जागी त्यांचा खराब झालेला आहे, म्हणजे चेस्टमध्ये खूप टाईट होतो. तर ताईंना म्हटलं फक्त मी एक शिवते प्रिन्सेस घालून बघा.
पाहू शकता तुम्ही, खिशा लय बडबड करतं बरं का, डिस्टर्ब होत राहतं, म्हणून तुम्हाला मी कटिंगचा व्हिडिओ टाकत नसते प्रो प्रॉपर. तर हे बघू शकता, हा आपला पॅटर्न झालेला आहे. तीन पार्ट काटून ह्या पुढचा पार्ट आहे दोन्ही, हा पाठीमागचा. आता मी बाजू का कटिंग करणार आहे, ठीक आहे. पाणी चाहिए, जाओ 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 पापा को लेके.
तर आता मी गायूला पाठवलं आहे आणि ही ब्लाऊजची उंची आहे दहा, त्यात मी एक इंच वाढवणार आहे. ब्लाऊज पूर्ण तुम्हाला कटिंगमध्ये का नाही तुम्हाला एक व्हिडिओ टाकते. आपल्याला फिश आकाराचा ब्लाऊज तीन साडेतीन इंचांना डाऊन केला मी, दहा इंचाचा ब्लाऊज आहे, अकरा इंच वाढवून घेतला आहे, म्हणजे एक इंच वाढवून घेतला आहे, अकरा इंचाचा घेतला आहे कपडा, अस्तर आहे. तर हा व्हिडिओ टाकते मी, तुम्ही नक्की बघा. त्यात फिश आकाराचं जर आपण कटिंग दिलं ना तर बाजू खूप छान बसते, हे एकदम परफेक्ट. तर ताईंना सांगितलं मी फक्त एक शिवते पर प्रिन्सेस घालून बघून हे करा बघा. तर ताईंनी मी हा ब्लाऊज शिवला घातला, इतका छान बसला ना. बाकीचे जेवढे पण आणलेत आता त्यांना सुद्धा, म्हणजे त्यालासुद्धा जेवढे आहेत तेवढे ताई तुम्ही प्रिन्सेस शिवा म्हणून सांगून टाकलं, कारण का प्रिन्सेस जे मी शिवते ना ते छातीमध्ये कुठेही टाईट होत नाही. तर चला मी फिश आकार असा दिलेला आहे, बाजूला कटिंग करून घेऊ. असं दहा इंचाची बाजू बनणार आहे, अकरा इंचाचा हो का फिश कट कसा कटिंग करायचा तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल, व्हिडिओ भेटेल. तर बाजू कटिंग अशी झाली आपली. चला आता कपडा कटिंग करायचा आहे, जो मेन आहे फॅब्रिक ते कटिंग.
तर मेन फॅब्रिकवर आपल्याला कटिंग करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही असं कसं होईल असं हे बघायचं आहे आपल्याला. हा पुढचा भाग म्हणा, पाठीमागचा भाग पण बघून घेऊया आपण. रुंदीत कुठला बसतोय हे का नाही, हा असा आहे. आणि पुढचा पार्ट कसा बसतोय हे बघू. ठीक आहे, पुढचा पार्ट असा आहे, कारण उंचीला देते पण साईडला कपडाच नसतो ना मेन म्हणजे. आणि ह्याचा पण आपल्याला पार्ट बघायला लागेल इथून असा. हे बघा, कटिंगचा आता प्रॉब्लेमच असतो ह्या अशा वर्कचा ना खूप प्रॉब्लेम असतो. तर आपल्याला हे ठेवायचं आहे. आता हा गळा आपला हे का नाही, हा गळा असतो इथून, आपण इथूनच घेऊ. हे बघा, हे बसणार नाही, ते बसतोय का नाही, आपल्याला जिथं कपडा भेटेल तिथंच काढायला लागणार आहे हा पार्ट. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही बसाना झालेला आहे म्हणून का नाही. आता पाठीमागचा पार्ट आपण ह्याच्यात कटिंग करू, कारण पाठीमागचा आपल्याला व्यवस्थित हवा आहे. त्यासाठी आपण पुढच्याला काही ॲडजस्ट करू शकतो कुठंही, कारण पाठीमागचा खूप गरजेचा आहे डिझाईन न हेच. आणि आता हे जर तुम्हाला कपडे झेपत नसेल तर तुम्ही छोटे छोटे पिनेस असतात ना, छोटे छोटे ते पिन, ते लावून घेऊ शकता. हे बघू शकता तुम्ही. तर चला हा पार्ट आपण पाठीमागचा असा ठेवू, पाठीमागचा आपल्याला क्लिअर हवा आहे. तर हे जे खाली जे आहे कपडा जो वाचलेला ह्यो आपण त्याला दुमडून घेऊ कंबरपट्टीला, त्यासाठी वाढवून घेतला तरी चालेल, पण मेन फॅब्रिक आपल्याला हे पाहिजे, मेन पाठीमागच्याला व्यवस्थित. तर हा झाला. इथं आपल्याला बाजू बसवायची आहे. बाजू तर कटिंग करून घेतलेली आहे आपण. बाजू कुठे गेली आपली, ह्याला इथून येणार बाजू अशी. तर हे बघा, हे अशी येऊ शकते बाजू. तर हे पहिले आपण कटिंग करून घेऊ. हे
डिझाईन जर ब्लाऊज तर दिसतोय पण का नाही ह्याच्यात खूप प्रॉब्लेम आले. हे बॅक पार्ट आणि पुढचा पार्ट कटिंग करायचा म्हणजे बसत नव्हता. बघितलं का गाई कशी पळापळ करते. त्यासाठी मी ताईंना फोन केला की ताई असं असं होतं आहे. म्हणजे जे पण आहे मी कस्टमरला नंबर देऊन टाकते, कारण कस्टमर काय आपले फोजचेच आहेत, त्यामुळं काय घाबरायचं काही कारण नाही. त्यांना फोन नंबर देऊन टाकते. जे पण आजकाल खूप मोठ्या बाजू डिझाईनच्या बाजू चाललेत आणि त्यात ब्लाऊज पीस कमी येतात, त्यामुळे मी फोनच करून टाकते की ताई असं असं झालं.
तर मी ताईला फोन लावला होता बरं का. हे बघू शकता डिझाईन एका साईडला इथे एवढे छोटे छोटे कपडे राहिले, बघितलं का? असंच असतं हे वर्कचं ना, जे प्लेन असतं आपण कुठेही ॲडजस्ट करू शकतो, पण जे डिझाईनवाले ब्लाऊजचे असतात ना, जे इथं तिथं ते काय सुद्धा कामाचे नसते. फक्त हे बघा छान आहे. तर जसा पण आहे कटिंग झालेला आहे आपला प्रिन्सेस ब्लाऊज. आता ताई म्हणल्या तसं पण आहे, बसतंय तसं दिसलं पाहिजे बस व्यवस्थित तसं कटिंग करत आहे आणि शिवा, कारण भरोसा आहे हे सर्व पहिल्यापासून करते तसं पण त्या ताई खूप छान भरोसा करते. घरनं सगळ्या साड्या घेऊन आलेत, तर साड्या पण काय साड्या आणल्यात बाई ताईनी पण. तर चला पाठीमागचा पुढचा भाग झालाय कटिंग करून, आता मला हा पण करून घ्यायचा आहे. अच्छा ह्यो दोन पार्टमध्ये करू आपण, गळा पण काढायचा आहे ह्याच्यातून. तर बघू शकता हे झाले दोन बाजू झाले कटिंग करून. हा पाठीमागचा मेन आपल्याला आणि बाजू पुढचाला का नाही खाल कमी जास्त झालं तरी चालेल, डिझाईनचं काय हे नाही, पण पाठीमागचा कुठं तिरका बिरका नाही झाला पाहिजे. हे बघा समोरचे दोन पाट, त्या साईडला दोन लागणारे पाट आणि हे दोन बाजू. आता ह्याच्यात जे पण आहे काजं बटन करायचं हे तुमच्या समोरच आहे. तर चला ह्याला बांधते मी. जे ह्याच्यात आहे ना हे जे अस्तर आहे ह्याच्यात एक ब्लाऊज हे काढायचं आपल्याला, बाजू कटिंग करायची आहे का नाही. तर चला आता मी ह्याला बांधून घेते. नंतर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जे प्रॉब्लेम आहे ना पॅटर्न काढूनच कटिंग करत जा, ठीक आहे. कपड्यावर कटिंग केलं की कपडा वाया जातो, कपडा कमी असतो जास्त असतो, पण पॅटर्न काढून जर प्रिन्सेस म्हणा साधा ब्लाऊज म्हणा, अस्तरवर कटिंग करून साधा ब्लाऊज आणि पॅटर्न काढूनच असतं प्रिन्सेसचा हे करा ब्लाऊज, ठीक आहे.
तर प्रिन्सेस ब्लाऊज असा रेडी म्हणजे शिवून कंप्लीट झालेला आहे आणि ताईला खूप छान बसला, म्हणजे इतका छान बसला ना त्यांना. ताईने सांगितलं बाकीचे सर्व आहेत ना ताई ब्लाऊज ते पण प्रिन्सेसच शिवून टाका, कारण ह्याच्या आधी फोर टक्सच शिवायच्या त्या सगळ्या, म्हणजे सगळे ब्लाऊज त्यांचे माझ्याकडून. तर आता सगळे म्हणले प्रिन्सेस, तर चला आता इथं इथून पुढे सगळे ब्लाऊज आहेत ना त्यांचे प्रिन्सेस शिवू आणि तुम तुम्हाला पण नक्कीच बघायला भेटेल.